स्वर्गीय आमदार शिवाजी कर्डिले यांची कारकीर्द आजही राहुरीकरांच्या लक्षात आहे. वर्षानुवर्षे सत्तेची खुर्ची मिळवूनही तनपुरे अपयशी ठरल्यानंतर कर्डिलेंनी खऱ्या अर्थाने राहुरीकरांना विकासाची वाट दाखवली. राहुरी कारखाना सुरू करण्यासाठी त्यांनी केलेली धडपड आजही स्मरणात आहे. याच कर्डिलेंची कमतरता सध्या राहुरीकरांना जाणवताना दिसतीये. राहुरी पालिकेवर सत्ता असावी अशी कर्डिलेंची इच्छा होती. पालिकेत सत्ता असल्यास शहराचा विकास झपाट्याने करता येतो यावर त्यांचा विश्वास त्यांना होता. परंतु त्यांचं हे स्वप्न त्यांच्या कारकिर्दीत पूर्ण होऊ शकले नाही. परंतु आता त्यांचे चिरंजीव व युवा नेते अक्षय कर्डिले व माजी खासदार सुजय विखे हे दोघेही कर्डिलेंचे स्वप्न पूर्ण करण्याच्या तयारीत आहेत. राहुरी पालिका भाजपाच्या ताब्यात देऊन कर्डिले साहेबांना खरी श्रद्धांजली अर्पण करण्याचा ध्यास राहुरीकरांनी घेतल्याचं दिसतंय. याशिवाय ज्या नगर मनमाड रस्त्याच्या मुद्द्यावर गेल्या अनेक निवडणुका लढवल्या गेल्या त्याच रस्त्याचे काम येत्या पंधरा दिवसात पूर्ण होतंय. हे काम पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व माजी खासदार सुजय विखे पाटील यांच्यामुळेच होत असल्याने राहुरीकरांचा विखे कुटुंबावरील विश्वास वाढलाय. राहुरीचं गणित शेवटच्या टप्प्यात विकासाबाबत कसं फिरलं याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी श्यामल साबळे. गेल्या वेळी राहुरी पालिकेत माजी मंत्री प्राजक्त तनपुरे गटाची सत्ता होती. त्यावेळी प्राजक्त तनपुरे हेच नगराध्यक्ष होते. नगराध्यक्ष पदाचा कारभार सांभाळत असताना तनपुरेंना आमदार होण्याची संधी मिळाली. त्यानंतर लगेच मंत्री पदाची लॉटरीही लागली. सहा खात्यांचा कारभार त्यांच्याकडे आला. मात्र या काळात राहुरी शहराकडे लक्ष देण्यास त्यांना वेळ मिळाला नसल्याची तक्रार अनेकदा समोर आली. माजी मंत्र्याला स्वतःच्या शहराचा विकास करता आली नाही अशी ओरड आजही बोलून दाखवली जाते. राहुरी शहरातील रस्ते, पाणी, वीज हे मूलभूत प्रश्न आजही प्रत्येक प्रभागात त्वेषाने सांगितले जात आहेत. गेल्या सात आठ वर्षापासून राहुरीकरांना मरण यातना सोसाव्या लागतात. त्यानंतर विधानसभेत बदल झाल्यानंतर आमदार शिवाजी कर्डिले यांनी काही प्रमाणात राहुरीचा चेहरा मोहरा बदलण्याचा प्रयत्न केला. परंतु काही दिवसांपूर्वी त्यांचं निधन झाल्यानंतर मात्र राहुरीच्या विकासात पुन्हा एकदा पोकळ निर्माण झाली. सध्या राहुरीत पालिका निवडणुकीचे वारे वाहत आहेत. पालिकेच्या निवडणुकीत तीन तनपुरेंविरोधात कर्डिले विखे गट लढत आहे. गेल्या राहुरी गेल्या वेळी राहुरीकरांनी विधानसभेला जसा खांदा पलट केला तसाच यावेळी पालिकेतही बदल होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. दोन्ही राष्ट्रवादी येथे सत्तेसाठी एकत्र आल्यात. राज्यात शरद पवार व अजित पवार हे दोन्ही नेते एकमेकांवर कितीही आरोप करत असले तरी राहुरीत मात्र या दोन्ही नेत्यांचे कार्यकर्ते गळ्यात गळे घालताना दिसतात. शरद पवार गटाचे माजी मंत्री प्राजक्त तनपुरे व अजित पवार गटाचे अरुण तनपुरे हे काका पुतणे पालिका निवडणुकीत एकत्र आले. गेल्या विधानसभेचा अनुभव पाहता यावेळी काका पुतण्यांनी आपल्या जोडीला चाचा तनपुरे यांनाही सोबत घेतले. म्हणजेच तिन्ही तनपुरे गट सध्या एकत्र आहेत. तनपुरे गटाचा गेल्या वेळचा पालिकेतील अनुभव पाहता राहुरीकर यावेळी त्यांच्यावर विश्वास ठेवतील का हा प्रश्न खरा. या तिन्ही तनपुरे विरोधात यावेळी भाजपकडून विखे गट व कर्डिले गट मैदानात उतरलाय. माजी खासदार सुजय विखे व युवा नेते अक्षय कर्डिले गटाने तुल्यबळ उमेदवार उभे करत निवडणुकीत रंगत आणली आहे.
स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी सध्या भाजपचे कार्यकर्ते पायाला भिंगरी लावून प्रचारात उतरलेले दिसतात. या दोन्ही प्रमुख लढतीशिवाय राहुरी पालिकेत शिवसेना शिंदे गटानेही वंचित बहुजन आघाडीसोबत हातमिळवणी करत तिरंगी लढत दिली आहे. शिवसेना शिंदे गट व वंचितची शहरातील ताकद पाहता त्याचा सर्वाधिक फटका तनपुरे गटाला बसण्याची शक्यता व्यक्त केली जाते. शिवसेनेने नगराध्यक्ष पदासह काही प्रभागात आपले उमेदवार उभे केलेत. हे उमेदवार तनपुरे गटासाठी डोकेदुखी ठरू पाहतात. नगराध्यक्ष पदासाठी विखे गटाकडून सुनील पवार यांच्यावर विश्वास दाखवण्यात आला. सुनील पवार हे पूर्वीचे चाचा तनपुरे गटाचे नगरसेवक होते, परंतु निवडणुकीपूर्वी त्यांनी तनपुरे गटाला सोडचिठ्ठी देत थेट भाजपात प्रवेश केला. त्यांच्या प्रवेशानंतर नगराध्यक्ष पदासाठी त्यांना संधी देण्यात आली. सुनील पवार यांच्या कामाचा व राजकारणाचा अनुभव पाहता विखे कर्डिले गटासाठी ही निवडणूक आणखी सोपी असल्याचं सांगितलं जात आहे. तनपुरे गटात तीन तनपुरे एकत्र आल्यामुळे त्यांना उमेदवारी देताना तारेवरची कसरत करावी लागली. उमेदवारी वाटपात अनेक इच्छुकांचा हिरमोडही झाला. यास नाराजांना सांभाळणं सध्या तनपुरे गटाची डोकेदुखी वाढवणारं ठरतंय. यापैकी अनेक नाराज शरीराने तनपुरे गटासोबत असले तरी ते मनाने तनपुरे गटासोबत आहेत का, हा संशोधनाचा विषय. शिवाय तनपुरे गटाच्या ताब्यात नगरपालिका असताना शहरातील रस्ते, पाणी, गटारी, स्वच्छता असे मूलभूत प्रश्न जैसे थेच राहिले. मंत्री झाल्यावर तनपुरे यांनी भुयारी गटारासाठी एकशे बत्तीस कोटींचा निधी मंजूर करण्याचं सांगितलंय, परंतु हा निधी तनपुरेंनी नाही तर पालकमंत्री राधाकृष्ण विखे, शिवाजीराव कर्डिले व सुजय विखेंच्या माध्यमातून मंजूर झाल्याचं त्यावेळी रावसाहेब चाचा तनपुरे यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं. आता तेच रावसाहेब चाचा तनपुरे हे माजी मंत्री प्राजक्त तनपुरेंसोबत निवडणुकीला सामोरे जातात. त्यामुळे आता प्रचार नेमका कोणत्या विकास कामांचा मुद्द्यावर करायचा हा प्रश्न चाचा तनपुरेंसह तनपुरे गटांच्या नेत्यांनाही पडला. राहुरीत गेल्या पाच सहा वर्षात जेवढी विकास कामं झाली ती एकतर पालकमंत्री विखे किंवा शिवाजी कर्डिले यांच्या कार्यकाळात झाल्याचं सत्य नागरिक थेट बोलून दाखवत आहेत. त्यामुळे कोणता मुद्दा घेऊन निवडणुकीला सामोरं जावं असा प्रश्न तनपुरे गटाला पडलेला दिसतोय. मंत्रिपदाच्या काळात तालुक्यात विविध विकास योजना राबविल्याचे प्राजक्त तनपुरे सांगतात, मात्र तालुक्यात योजना राबवून शहराचा विकास तसाच राहिल्याचं सत्य नागरिक या निमित्तानं बोलून दाखवतात. शहरात सध्या सर्वत्र धुळीचं साम्राज्य आहे, एकही रस्ता धड राहिलेला नाही. गटार योजना, पाणी योजनाही फक्त नावालाच आहेत. त्यामुळे यंदा पालिकेत बदल करून सत्ताधारी भाजपच्या ताब्यात पालिका देण्याची नागरिकांची मानसिकता असल्याचं सांगितलं जात आहे. शिवाय निवडणुकीत गेम चेंजर ठरणारा नगर मनमाड रस्त्याचं कामही जोरात सुरू आहे. येत्या पंधरा दिवसात हा रस्ता होईल असं दिसतंय. हाच रस्ता भाजपसाठी गेम चेंजर ठरेल अशा शक्यता आता व्यक्त केल्या जात आहेत. शेवटच्या टप्प्यात राहुरीत प्रचारात अजून रंगत येणार आहे. आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या अकस्मात निधनामुळे कर्डिले गटासोबत सहानुभूतीची लाट तयार झाल्याचं चित्र आहे. कर्डिले विखे गटाचा पालिकेत विजय हीच कर्डिले यांना खरी सहानुभूती ठरेल असं विधान काही दिवसांपूर्वी माजी खासदार सुजय विखेंनी केलं होतं. त्यामुळे यंदा राहुरी पालिकेत कर्डिले विखे गटाचेच पारडं जड असल्याचं सांगितलं जात आहे. मित्रांनो, राहुरी पालिका कुणाच्या ताब्यात राहील असं तुम्हाला वाटतंय? हे उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू याच विषयावर, तोपर्यंत नमस्कार.